शब्दाच्या शेवटी जेव्हा TIL येतो तेव्हा त्याचा उच्चार शियल असा होतो. म्हणजेच TIAL हा टेल वर्ड आहे आणि तो कॉन्सोनंटने सुरू झाला, म्हणून आपल्याला तो शब्द जेव्हा तयार करतो त्यावेळेस त्याला सेपरेट करावं लागेल. आणि TIOUS जेव्हा शेवटी येतो शब्दाच्या तेव्हा त्याचा उच्चार शी अस असा होतो. म्हणजेच हा पण टेल वर्ड आहे या शब्दांमध्ये. तर आता यापासून सुरू होणारे शब्द आणि त्याचं सेपरेशन आणि त्याचे उच्चार आपण बघू. SPATIAL याचा SPA आपण सेपरेट केलं कारण TIL हा टेल वर्ड T या कॉन्सोनंटनं सुरू झालेला आहे, म्हणजेच याचा उच्चार आहे स्पेशियल. INITIAL यामध्ये सुद्धा INI separate झाला, TIL separate केलं, म्हणजेच त्याचा उच्चार होतो इनिशियल. MATERIAL याचं सेपरेट केलं, MAR separate केला आणि TIL separate केला, म्हणजेच मर्शियल असा त्याचा उच्चार झाला. आता CITIOUS यामध्ये CAPTIOUS याच्यामध्ये CAP आपण सेपरेट केलं, TIOUSचा उच्चार आहे शियस, म्हणजे कॅपशियस असा याचा उच्चार झाला. FACETIOUS याच्यामध्ये FACE separate केला आणि TIOUS separate केलं तर त्याचा उच्चार असे होते, फेसचा उच्चार फेस आणि TIOUSचा उच्चार शी अस असा होतो, म्हणजेच फेस शियस. FACTIOUS फॅक्सियस याचा उच्चार फॅक्ट वेगळा केला, FAC वेगळा केला आणि TIOUS वेगळा केला, त्याच्यामुळं फॅक्सियस असा याचा उच्चार झाला. CAUTIOUS cautious, CAUचा उच्चार झाला कॉ आणि TIOUSचा उच्चार शियस, म्हणजेच कॉशियस. अशा प्रकारे शब्दपाठांतर करण्याची गरज नाही, उच्चारावरून आपण शब्दांचे पूर्ण शब्द लिहू शकतो.